गडहिंग्लज नगर परिषदेच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका सुरू आहेत त्याच्या थेट मुलाखतीचा कार्यक्रम आपल्या आर न्यूज वरनं सुरू आहे. आज थेट मुलाखतीमध्ये सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे, प्राध्यापक म्हणून काम केलेले, त्याचबरोबर दलित चळवळीचं काम करणारे सामाजिक कार्यकर्ते नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडीकडनं उभारलेले आहेत. ते आहेत प्रकाश कांबळे. आपलं मनापासून आर न्यूज मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद सर.
प्रकाशजी, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे आहात. गडहिंग्लजमध्ये या सामाजिक चळवळीमध्ये तुम्हाला कधी भाग घ्यावा असं वाटलं?
सर, ह्याच्यासाठी आपल्याला थोडी माझी कौटुंबिक पार्श्वभूमी बघावी लागेल की एकूणच आमच्या कुटुंबाच्या पार्श्वभूमी बघितली तर माझं कुटुंब हे दोन वेळच्या अन्नाला माग होतं.
बर.
आणि त्यावेळेला आपल्याला असं लक्षात आलं की ही जी व्यवस्था आहे ही दोन भागामध्ये विखुरलेली आहे. एक ज्याच्याकडे आहे असा भाग आणि दुसरा ज्याच्याकडे नाही असा भाग. तर त्याच्यामुळं हा अन्याय का होतोय, तर त्यातून मला असं लक्षात आलं की ही व्यवस्था अशा पद्धतीनं समाजामध्ये निर्माण झालेली आहे की ज्याच्याकडे नाही त्याला काहीच मिळत नाही आणि ज्याच्याकडे त्याला बरंच काही मिळत जातं. हा अन्याय जो या समाजामध्ये आहे हे माझ्या लक्षात यायला लागला आणि त्याच्यानंतर मला असं वाटायला लागलं की याच्या विरोधात आपण कुठेतरी बंड पुकारला पाहिजे. आणि त्याच वेळेला माझ्या तरुणावस्थेमध्ये मी असताना, मी कॉलेज करत असताना फुले, शाहू, आंबेडकर, बुद्ध, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळे माझ्या वाचनात आले. आणि ह्या सगळ्यांच्या मध्ये असलेलं एक साम्य म्हणजे अन्यायाच्या विरोधात लढा देणे. आणि माझ्या आजोबा मुळात देशभक्त असल्यामुळं आणि त्या चळवळीचं रक्त माझ्यामध्ये असल्यामुळं मी ह्या अन्यायाच्या विरोधात लढता लढता ह्या चळवळीमध्ये आलेलो आहे.
बर. मला सांगा की कोणकोणत्या सामाजिक चळवळीमध्ये साधारणपणे आपण काम केलं?
आज गडहिंग्लजमध्ये बघितला तर हिंदी हे हम हिंदुस्तान हमारा, समता विचार मंच, आम्ही भारतीय गडहिंग्लजकर, आणि या आणि अशा अनेक ज्या संघटना आहेत ज्या समाजाच्या हितासाठी काम करतात, उन्नतीसाठी काम करतात, समाज एकसंघ राहायला पाहिजे म्हणून काम करतात, अशा सगळ्या संघटनेशी मी बांधलेलं आहे आणि मी त्यांच्याशी त्यांच्यासोबत काम करतोय.
त्यातलं एखादं असं लक्षात राहण्याजोगं कुठलं काम सांगाल की जे तुम्ही सामाजिक चळवळीमध्ये जे काम केलं आणि त्याच्यातनं समाजासाठी त्याचा खूप फायदा झाला? खरं तर अनेक सामाजिक चळवळीतनं फायदा होतच असतो, पण त्यातनं तुमच्या एखादं लक्षात राहिलेलं काम असेल?
सर, तुम्ही प्रश्न खूप छान मला विचारलात. ही गोष्ट मी आजपर्यंत कुणालाही सांगितली नव्हती, पण मी आज तुम्हाला मी सांगतो. मी खूप श्रीमंत नाही आहे, तसं खूप गरीब सुद्धा नाही, पण मी मीडियम क्लासमध्ये येतो. पण जे काही मी आज कमवतो, माझे जगण्याचे साधन आहे ते समाजामधून मला समाज देत असतो. मी स्टाम्प पेपरचा व्यवसाय घेतो, त्यामुळे दरवर्षी मी आणि माझी पत्नी मिळून किमान एक पाच मुलांना मी दत्तक घेतो.
बर बर
दरवर्षी पाच मुलांना दत्तक घेतो आणि त्याच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च हा मी करत असतो. हे तुम्ही विचारता म्हणून मी सांगत नाही, माझ्याकडे पुरावे फाईलमध्ये तुम्ही पाहू शकता.
बर बर. आता तुम्ही सांगितलं की समाजातल्या काही मुलांना तुम्ही दत्तक घेता, वेगवेगळ्या सामाजिक चळवळींमध्ये तुम्ही काम करत असतात. खरं तर सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा माणूस राजकीय क्षेत्रामध्ये फारसा येत नाहीये असं, तर तुम्ही ह्या राजकीय क्षेत्रामध्ये कधी पदार्पण केलं?
हे बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की माझ्यावरती सगळ्या महामानवांचा जसा प्रभाव आहे तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा प्रभाव या ठिकाणी आहे.
अच्छा.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सत्ता तरी जमत बना, सत्ता तरी जमत बना, का जोपर्यंत तुमच्या हातामध्ये सत्ता असत नाही तोपर्यंत तुम्ही समाजाचं भलं करत नाही.
बर
आम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम काय करतो की समाजाचं भलं पाहिजे, झालं पाहिजे. आणि आम्हाला जर सत्ता मिळत असेल तर आम्हाला ते करायला काहीच हरकत नाही. हा झाला एक भाग. दुसरा भाग त्याचा असा आहे की गडहिंग्लजसारख्या ठिकाणी ज्या वेळेला ओबीसी, एन टी, व्हीजेएनटी अथवा ओपन आरक्षण असते, आम्ही त्यावेळी कुणाकडे आरक्षण मागतो का?
नाही.
आम्हाला आजपर्यंत कोणी दिलं का? जर आम्हाला कोणी आरक्षण देत नसेल त्यावेळेला बोलून किंवा आम्ही मागत नसू, तर आता आम्हाला जे आमच्या हक्काचं मिळालेलं आहे, जे संविधानानं दिलेलं आहे, जे कायद्यानं दिलेलं आहे, ते आम्ही का घेऊ नये?
बर, म्हणजे तुम्ही थेट मुद्द्याकडे चला. तुम्ही मला वाटतं काहीतरी दोन हजार एक ची पण निवडणूक नगरसेवक म्हणून निवडला होता. त्यानंतर दोन हजार सोळाला तुमच्या सुविद्य पत्नी राजकारणामध्ये नगरसेविका त्यांनी लढलं होतं. तर ह्या पाठीमागचा हेतू काय होता तुमचा?
असं कसं आहे, परत एक विषय तुम्ही चांगला काढलात की मी मुळात राजशास्त्राचा प्राध्यापक आहे आणि मी सिनियर कॉलेजमध्ये आणि ज्युनियर कॉलेजमध्ये असं म्हणजे आठ वर्षे मी राजशास्त्राचं अध्यापनाचं काम केलेलं आहे.
बर.
त्यामुळे राजकारणाचं महत्व काय आहे हे मला माहीत आहे.
अच्छा.
आणि त्याहीपेक्षा महत्वाचा मुद्दा असा आहे की मी या देशाचा नागरिक आहे. मला संविधानानं, कायद्यानं मतदान करण्याचा आणि निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्यासाठी मी सर्वांगानं पात्र होतो आहे आणि राहील.
बर. अच्छा.
आणि ह्या गोष्टी माझ्याकडे असतील तर मी निवडणूक लढवायला काय हरकत आहे?
हरकत नाही. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की एका उमेदवारामध्ये किंवा जो समाजाची सेवा करणार आहे, विकासाची काही गणितं बांधणार आहे, त्या जी गुणवैशिष्ट्य पाहिजे, जी पात्रता पाहिजे, ती तुमच्याकडे आहे.
नक्कीच.
तुम्ही आता गडहिंग्लज नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी वंचित बहुजन आघाडीकडनं फॉर्म भरलेला आहात. आता तुम्ही निवडणुकीचा प्रचार पण सुरू केलेला आहात. काय हेतू घेऊन उतरलात तुम्ही या नगराध्यक्ष पदासाठी?
सर, तुम्ही प्रश्न चांगला विचारलात की तुम्ही वंचित बहुजन आघाडी कोणाला, पण तत्पूर्वी आपल्याला थोडासा पाठीमागे जावं लागेल आणि इतिहास तपासावा लागेल.
अच्छा.
मी आदरणीय कैलासवासी श्रीपतरावजी शिंदे साहेब यांच्या विचारांना प्रभावित होऊन समाजकार्यामध्ये आलो आणि त्यांच्यासोबत गेल्या अर्ध्या वर्षी मला काम करण्याचं सौभाग्य मिळालं.
अच्छा. बरोबर.
एकूणच इथली समाजव्यवस्था जर बघितली तर ती पुरोगामी विचाराची आहे, जात पात धर्म विरहित आहे आणि त्या समाजवादाचा खूप मोठा प्रभाव माझ्यावरती आहे.
बरोबर.
मी मूळचा जनता दलाचा आणि एक अपेक्षा मला अशी होती की ह्या वेळेला आरक्षण आहे आणि मला या आरक्षणाच्या माध्यमातून जनता दल न्याय देईल अशी एक मला अपेक्षा होती.
बर.
पण तिथल्या काही घडामोडी घडल्या, त्यांच्या काही समस्या असतील, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, त्यांनी मला दिलं नाही किंवा ती उमेदवारी माझ्या पदरात पडली नाही. पण माझ्यासमोर प्रश्न असा होता की मला लढलं पाहिजे, कारण संविधानानं दिलेला तो अधिकार आहे आणि विशेष करून तो मागासवर्गीयांचं आरक्षण आहे.
बर.
आता जर मी नाही लढलो तर पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आपल्याला तो अधिकार, आरक्षणाचा अधिकार मिळणार नाही. माझा निवडणूक लढवण्याचा हक्क कोणी काढून घेऊ शकत नाही, पण आरक्षणाचा हक्क मिळणार नाही म्हणून मला लढणं गरजेचं होतं.
मिळणार काढू शकत नाही. बरोबर.
आणि तळागाळामध्ये जे बारा बलुतेदार आहेत त्यांच्यासाठी काम करणारा एक पक्ष आहे ज्याला आपण वंचित बहुजन आघाडी असं म्हणतो. त्या वंचित बहुजन आघाडीला माझं काम चांगलं वाटलं, मला त्या पक्षाची तत्व चांगली वाटली, म्हणून आम्ही दोघं एकत्र आलो, माझी उमेदवारी दिली.
अच्छा. बर. काय विकासाचा अजेंडा तुम्ही घेतलेला आहात?
सर, गडहिंग्लजमध्ये काम करण्यासारखं खूप आहे, खूप म्हणजे खूप गोष्टी आहेत. आता कालच्या एका मुलाखतीमध्ये मी ते सांगितलेलं आहे. माझा जो अजेंडा आहे मी जनतेसमोर मांडलेला आहे, माझा जाहीरनामा मी या ठिकाणी मांडलेला आहे. माझ्या जाहीरनाम्यामध्ये आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जो फरक आहे तो मी एक सांगेन.
अच्छा.
माझा जाहीरनामा मी स्वतः तयार केलेला आहे, मला कोणी ड्राफ्टर लागत नाही. मी स्वतः उत्तम लेखक आहे, मी कवी आहे, मी वक्ता आहे, मी श्रोता आहे.
अच्छा.
त्यामुळे मला कोणाची गरज भासत नाही.
नाही.
माझ्याकडे स्वतःची सदसद विवेकबुद्धी आहे.
अच्छा.
त्यामुळे माझा जाहीरनामा हा माझा आहे. त्या दोन्ही पक्षाचा जाहीरनामा हा पक्षांचा जाहीरनामा आहे, हा नगर नगराध्यक्ष पदासाठी असलेल्या उमेदवाराचा जाहीरनामा नाही.
नाही. अ, काय त्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही म्हणजे काय कोणती विकासाची कामं साधारणपणे काय अजेंडा?
जेथं सर राजकारणाचा विषय आहे आणि विकासाचा प्रश्न आहे, तर माझ्या दृष्टिकोनातून गडीमध्ये असणारे रस्ते, गटारी, वीज, पाणी ह्याला मी विकास कधीच मानत नाही.
बर.
त्या मूलभूत गरजा आहेत आणि मूलभूत गरजा पूर्ण करणं ह्या राज्यकर्त्यांच्या आणि प्रशासनाच्या मुख्य काम असते त्यांचं.
बरोबर.
पण विकास आपण कशाला म्हणायचं की माणसाला जगण्याच्या पलीकडे जाऊन ज्या आपण सुखसुविधा देऊ शकतो त्याला आपण विकास म्हणायला पाहिजे. आता तुम्ही एक ज्येष्ठ नाट्यकर्मी आहात, मला सांगा तुम्हाला इथे एक नाट्यगृह आहे का? नाही आहे. गडहिंग्लजमध्ये क्रीडापटू खूप आहेत, त्यांना एक चांगलं क्रीडांगण आहे का? नाही. तर ह्या गोष्टी होऊ शकल्या असत्या का? तर होऊ शकल्या असत्या. मग ह्या वीस वर्षामध्ये ह्या गोष्टी का झाल्या नाहीत? रिंग रोडचा प्रश्न आहे, तो अजून तसाच लोंबकळत पडलेला आहे, प्रलंबित आहे.
बरोबर. प्रलंबित, अजून प्रलंबित.
मग ह्या गोष्टी आपण करू शकत नाही का? राजकीय इच्छाशक्ती प्रबळ असेल तर ह्या गोष्टी होऊ शकतात, पण कुठलेच राजकारणी हा प्रश्न सोडवत नाहीत, कारण त्यांना निवडणुकीसाठी मुद्दा पाहिजे असतो.
बरं बरं. म्हणजे हे सगळं मुद्द्यासाठी प्रश्न रखडलेत असं म्हणायचं आहे का?
शंभर टक्के, शंभर टक्के.
म्हणजे ह्याचं का अजून काय कारण, म्हणजे विश्लेषणात्मक काय सांगू शकता?
समजा आता त्या लोकांनी हा मुद्दा जर सोडवला असता तर ह्या आताच्या निवडणुकीमध्ये त्यांनी लोकांना काय मुद्दा दिला असता?
बर. मग आता हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
त्यांच्याकडे मुद्देच नाहीत. प्रकर्षानं ह्या मुद्द्यांचा मी अभ्यास करणार, हे हे प्रश्न कुठं थांबलेत, कशामुळे हे प्रश्न सुटलेले नाहीत याचा मी अभ्यास करणार आणि हे सगळे प्रश्न कसे सुटतील यासाठी किमान एक तीन ते चार महिने किंवा सहा महिने याच्यावर मी अभ्यास करून ते प्रश्न तडीस लावण्याचे लावण्याचा प्रयत्न करणार.
बर. लावण्याचा प्रयत्न करा. मगाशी तुम्ही म्हटलात की सामाजिक चळवळींमध्ये तुम्ही भाग घेतलेला, आम्हीही बघतोय की तुम्ही वेगवेगळ्या सामाजिक, पण बऱ्याच वेळा काही वेळा प्रश्न विचार म्हणजे उपस्थित केला जातो की बाबा की बाबा हे खरंच केलंय का, तर काय त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल का की बाबा काय नेमक्या सामाजिक चळवळी तुम्ही केलात वगैरे?
स सामाजिक चळवळी मी केलेल्या आहेत आणि याला गडहिंग्लजकर या ठिकाणी साक्षीला आहे. पण तुम्ही प्रश्न विचारला आणि कदाचित विचारणार याची मला जाणीव होते, म्हणून मी सगळे पुरावे माझ्यासोबत घेऊन आलेलो आहे. ही त्याची अक्कन फाईल आहे. गेल्या पंचवीस वर्षाची माझी ही कमाई आहे.
बर.
लोक पैसे जपून ठेवतात, आम्ही सामाजिक चळवळीत केलेलं काम जपून ठेवतो.
काम जपून ठेव,
जर कोणाला याच्यामध्ये बघायचं असेल, गडहिंग्लजकरांना माझं आव्हान आहे, कुणी येऊन कधीही काही या ठिकाणी बघू शकतात.
बघू शकतो आपण.
हे सगळं तुमच्या समोर आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
अच्छा, नक्कीच नक्कीच.
हा झाला पहिला मुद्दा.
अच्छा,
तर सामाजिक चळवळ करत असताना मी फक्त याच ठिकाणी मी काम करतो असं आहे का, तर नाही. तर मी एक उत्तम लेखक सुद्धा आहे.
बर,
मी एक पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचा विषय सुद्धा गडहिंग्लजकरांना भावेल अशा पद्धतीचा आहे.
अच्छा,
हे परिवर्तन नावाचं पुस्तक मी देवदासी व्यवस्थेवरती लिहिलेलं आहे, ज्याच्या अनुषंगाने मला महाराष्ट्रातले अनेक दिग्गजांचे फोन आले की सर तुम्ही जे लिखाण केले ते अत्यंत चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे.
बर बर, अच्छा,
आता फक्त हे फक्त मी एखादं पुस्तक लिहून थांबलो का, तर असंही नाही. तर मी माझ्या आता सद्यस्थितीमध्ये नामदेव ढसाळ यांच्यावरती बरं झालं नामदेवा तू आज नाहीस, म्हणजे तू आज जगात नाहीस, हे बरं झालं, या विषयाच्या अनुषंगानं एक विडंबनात्मक काव्यलेखन मी लिहायला आता या ठिकाणी घेतलेलं आहे.
बर, बर,
अनेक मुद्दा मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून गडहिंग्लजकरांना सांगेन की आता गडीमध्ये ज्या काही सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत, हे मला सांगायचं नव्हतं पण ओघान मला तर सांगावं लागते की ज्या काही राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत ह्याच्या पाठीमागं एक वेगळं वलय आहे आणि एक बुरखा पांघरून हे सगळे लोक राजकारण करतात.
अच्छा,
त्यामुळे बुरखा नावाची एक कादंबरी येत्या सहा महिन्यामध्ये मी गडहिंग्लजकरांच्या हातामध्ये वाचनाला देणार.
म्हणजे त्याचा हेतू काय आहे तुमचा? म्हणजे
नक्कीच गडहिंग्लजमध्ये ज्या काही आता घडामोडी घडलेल्या आहेत, कुणी कोणावरती कोणत्या प्रकारचा अन्याय केलेला आहे, तो का केलेला आहे, त्यांना का ते करावं लागलं, ह्या सगळ्या गोष्टीचं उहापोह त्याच्यामध्ये मी करणार आहे. मला कोणीही थांबवू शकत नाही. माझ्या निवडणुकीचा निकाल काहीही लागू देत.
अच्छा, म्हणजे तुम्ही पराभव होऊन दे किंवा विजय होऊन दे हे तुमच्या डोक्यात नाहीये, पण आपला जो हक्क आहे तो हक्क जिवंत राहिला पाहिजे या भूमिकेसाठी तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात आहात का?
नक्कीच सर, नक्कीच.
बर,
कारण आज माझ्यासारखे लोक जर चळवळीतले लोक जर याला घाबरून जर पाठीमागे राहिले तर माझी येणार पिढी आम्हाला कधीच माफ करणार नाही.
अच्छा.
त्यांना मी काय देणार?
आता तुम्ही मगाशी म्हणतात की विकासाचा अजेंडा आपण तयार केलेला आहात. आज गडहिंग्लजमध्ये मूलभूत प्रश्न आहेत असेही तुम्ही उल्लेख केलात वगैरे. अजून कुठले की बाबा गडहिंग्लज शहराची एक वेगळी ओळख, विकासाची भूमिका म्हणून तुम्ही जनतेसमोर जाणार आहात की, कारण आज गडहिंग्लजचं नाव बघितलं तर महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. गडहिंग्लज आज एक एज्युकेशन हब म्हणून ओळखलं जातं. तर आज एक नगराध्यक्ष पदाचं हे एक तर जबाबदारीचं पद आहे, विकासाचं पद आहे, तर तुमची अजून काही भूमिका की गडहिंग्लजच्या विकासाच्या दृष्टिकोनातून?
सर, मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केल्यामुळं आणि मला वाचनाची खूप आवड असल्यामुळं आणि मी सगळ्यात मोठं म्हणजे मी पुस्तकप्रेमी माणूस आहे, त्यामुळे माझं एक स्वप्न आहे की जर मी पहिल्यांदा या ठिकाणी नगराध्यक्ष झालो तर गडीमध्ये आज असलेलं जे पूज्य सानिध्य जे वाचनालय आहे ते मला आहे त्या ठिकाणी वाढून सुसज्ज असं एक लायब्ररी उभी करायची आहे.
बर बर
आणि त्या लायब्ररीमध्ये गडी या राज्यामध्ये या राज्याला ज्या ज्या लोकांनी दिशा दिली त्या सगळ्या महामानवांचे महामानवांचे पुतळे त्या ठिकाणी मला उभे करायचे.
बर.
म्हणजे एका बाजूला महामानवांचे पुतळे असतील, दुसऱ्या बाजूला लायब्ररी असेल आणि त्या दोन्हींचा संगम करून गडहिंग्लजमध्ये असलेले जे काही आमचे नागरिक आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्यांना एम पी एस सी आणि यू पी एस सी सारख्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यायची. हा पहिला मुद्दा झाला.
बर.
दुसरा मुद्दा, बऱ्याच दिवसापासून मला वाटतं की गडहिंग्लजमध्ये ट्रॅफिकची समस्या खूप आहे.
बर.
त्याच्यामुळे गडहिंग्लजमध्ये आपल्याला सिग्नल व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं आहे.
हा, म्हणजे आज गडहिंग्लजमध्ये कुठंच सिग्नल नाही नाही म्हणजे
कुठं सिग्नल नाहीये, त्यामुळे सिग्नल व्यवस्था करणं अत्यंत या ठिकाणी गरजेचं आहे. महिलांच्या खूप समस्या आहेत. महिलांच्यासाठी आपल्याला काय करता येईल का हे आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. महिलांच्यासाठी स्वच्छतागृह म्हणजे फक्त महिलांच्यासाठी म्हणून स्वच्छतागृह कुठेही नाही.
बरोबर.
त्यांना मग त्या बाहेरचे असतील किंवा आपल्या शहरातील असतील, त्यांना एक पाच दहा मिनिटं एखाद्या कारणासाठी थांबायचं असेल तर त्यांना घरी जावं लागतं.
घर
तर अशी वेळ त्यांच्यामध्ये येऊ नये म्हणून त्यांच्यासाठी स्वतंत्र एक महिलासाठी सुसज्ज असं एक विश्रांतीगृह मला या ठिकाणी
एक नगरपालिका आणि गडहिंग्लज सोडलं तर हिरकणी कक्ष कुठंच नाहीये.
कुठंच नाही
म्हणजे बाबा, आणि त्यामुळे महिलांच्या अनेक ठिकाणी कुचंबना आपल्याला झालेली बघायला मिळते.
कुचंबना होते
त्यामुळे हाही मुद्दा तुमच्या समोर विकासाच्या,
आहे. आणि तो प्रकाशाने मला संधी मिळाली तर मी शंभर टक्के करणार.
अजून काही तुम्ही विकासाचे मुद्दे मांडाल आमच्या माध्यमातून जनतेसमोर?
सर, गडहिंग्लजची आता जर तुम्ही भौगोलिक परिस्थिती बघितला तर असं लक्षात येईल की जवळजवळ ते कोल्हापूरच्या पद्धतीचं होण्या इतपत भौगोलिक परिस्थिती वाढलेली आहे.
अच्छा.
तर आज आपली नगरपालिकेची इमारत आहे ती खूप छोटी पडते, तर त्याच्यामध्येच आपली प्रशासकीय यंत्रणा चालते, त्याच्यामध्ये आपलं एक शाहू सभागृह आहे, तर ते खूप छोटं आहे.
हम्म. बर.
तर या ठिकाणी एक मोठं सुसज्ज असं महानगर नगरपालिकेची आपल्याला इमारत की पुढच्या एक पन्नास साठ किंवा शंभर वर्षाचं लोकसंख्या आपल्या डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचं एक बांधकाम त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी आल्यानंतर आपलं काम व्यवस्थितरित्या अगदी आरामदायी पद्धतीने त्या ठिकाणी झालं पाहिजे.
इमारत.
आणि याही पलीकडे जाऊन माझं एक स्वप्न आहे की आज जी गडहिंग्लजमध्ये ती व्यवस्था नाही आहे की एखादा माणूस नगरपालिकेमध्ये आला तर एखादा अधिकारी कुठं गेला काय गेला कोणाला काही माहीत असत नाही. तर त्यासाठी माझं पहिलं काम असेल की नगरपालिकेतला एक कर्मचारी मी नगरपालिकेच्या बाहेर बसवेन आणि कोण अधिकारी कुठे गेला आणि कुठून आला याची नोंद ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं.
बर. अच्छा, म्हणजे त्याच्या हालचाल रजिस्टर तुम्ही ठेवणार.
हालचाल रजिस्टर ठेवणार त्या जनतेला त्याची माहिती असणार
अच्छा अच्छा, म्हणजे म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं की जनतेला काहीच कळत नाही का अधिकारी कुठं आहेत वगैरे असं?
नाहीच कळत. आज तुम्ही जाऊन बघा, हे साहेब कुठे गेलेत मला माहित नाही, ते चहा प्यायला गेलेत, ते इकडे गेलेत.
बर.
आपण तुमची जबाबदारी आहे ना, जनतेला आपण बांधील आहोत, जनतेला कळलं पाहिजे.
बर.
आज पाटील जर तिथं जात असेल आपलं काम सांभाळून जातात, पण तुम्ही जर तिथे गेलात त्या साहेबाला तुम्हाला दोन तास वाट बघायची असेल तर हा जनतेवर अन्याय आहे.
म्हणजे मग प्रशासकीय कारभारावर तुम्हाला बोट ठेवायचं आहे का?
शंभर टक्के प्रशासकीय कामावरती आम्हाला नियंत्रण ठेवावं लागेल, कारण कारण काम करत असताना शासन आणि प्रशासन ह्या दोघांचा संगम झाल्याशिवाय जनतेचा विकास होत नाही.
अच्छा, होणार नाही.
आपल्याला त्यांच्याशी लढाई करायची नाही, तर आपल्याशी त्यांच्याशी समन्वय ठेवून काम करायचं.
बर. ह्या सगळ्या राजकीय म्हणजे प्रवासात, सामाजिक प्रवासात तुमच्यावर तुम्हाला कोणाची प्रेरणा मिळते? म्हणजे प्रेरणा कोणाची मिळाली तुम्हाला?
सर, आपण महामानवाचं नाव तर मी या ठिकाणी घेतलेलं आहेच, पण भले मी त्यावेळेस जनता जात नसेल, पण आदरणीय शिरपतराव शिंदे साहेब माझे आदर्श आहेत शंभर टक्के.
म्हणजे काय त्यांचा तुम्ही काय नेमका आदर्श घेतला?
हे बघा, मगाशी मी सांगितलं की आम्ही वंचित समाजातले घटक आहोत.
बरोबर.
साहेबांनी जे मी लहानपणापासून त्यांना बघतोय, मग आपल्या आदरणीय शिरपतराव शिंदे साहेब असतील, बन्ने सर असतील, आमच्या गौराजी असतील, ह्या सगळ्यांना मी लहानपणापासून बघत होतो.
बर.
आणि ह्यांनी जे काम केलं ते धनदांडग्यासाठी काम नाही केलं, त्यांनी वंचित जो गाव कुसाबाई राहतो, ज्यांना दोन वेळचं खायला अन्न मिळत नाही, जे घरासाठी वंचित आहेत, जे शिक्षणापासून वंचित आहेत, अशा सगळ्यांच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी त्यांनी काम केलंय आणि त्यांचाच वसा आणि वारसा मला पुढे न्यायचा आहे.
बरोबर.
म्हणून हे सगळे लोक माझे आदर्श आहेत.
म्हणजे यांच्या विचारावरच तुम्हाला तुम्हाला तुमचा विकासाचा अजेंडा गडहिंग्लजमध्ये निर्माण करायचा आहे.
नक्कीच सर, नक्कीच
गडहिंग्लज मधली चळवळ जी आहे ती तुम्हाला जिवंत ठेवायची आहे. म्हणजे रस्ते, कारण रस्त्यावर उतरणारा कार्यकर्ता हा खूप काही समाजासाठी करत असतो आणि रस्त्यावरची लढाई ही खूप महत्वाची असते आणि ती सर्वसामान्यांसाठी असते.
करत असते सर. आता तुम्ही सर म्हणाला तो मुद्दा बरा झाला, एक याला जोडून मी मुद्दा एक पुढे घेऊन जातो. तर आता तुम्ही या गडहिंग्लजचे तुम्ही आमची मुलाखत घेताय, धन्यवाद. तसं तुम्ही गडहिंग्लजचे नागरिक सुद्धा, तर तुम्ही म्हणताय की रस्त्यावरची चळवळीचे लोक समाजासाठी खूप काय करू शकतात. आता मला सांगा, जर माझ्या विरोधात जे दोन पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी समाजासाठी काय केलं सांगावं? तुम्ही पाच वर्षातलं एक काम सांगा, नाही मी पाच वर्षातले पन्नास कामं सांगतो.
अच्छा.
जर तुम्ही कायच केलेलं नसाल तर पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली म्हणून लोकांच्याकडे तुम्ही मतं मागताय का? माझं ठाम मत असं आहे की तुम्हाला नैतिकदृष्ट्या मत मागण्याचा अधिकार नाही.
बर.
त्याचं कारण असं की तुम्हाला पक्षांना उमेदवारी दिल्या, जनतेनं दिलेलं नाही.
बर.
आणि आमची उमेदवारी ही जनतेनं दिलेली आहे, जनतेला मान्य आहे आम्ही, तुम्हाला जनतेला मान्य नाहीत.
अच्छा.
तर तुम्ही जनतेसाठी आज पण काय केलं सांगा ना. तुमच्यावरती किती किती केसेस झाल्या, तुम्ही किती निवेदनं दिली, तुम्ही किती मोर्चे काढला, तुम्ही किती आंदोलनं केली, तुम्ही कोणत्या विषयावरती लिखाण केला, तुम्ही कोणत्या अधिकाऱ्यांना भेटला, समाजामध्ये जाती दाखल्याचे विषय आहेत, इतर दाखल्यांचे विषय आहेत, त्यासाठी तुम्ही काय केला, जे तुमचे दाखले काढला त्यासाठी तुम्ही तिथे गेला, त्याच्यावरती बोंबाबोंब चालू आहे आता.
अच्छा.
तुमचा दाखला खरा आहे खोटा ह्याच्यामध्ये मी जात नाही, कारण संविधानात तुमची तांत्रिकदृष्ट्या जात मान्य केलेली आहे.
मान्य केली.
पण माझं प्रामाणिकपणे एक मत तुम्हाला असं सांगण्याचं आहे, त्यांना संविधानानं आणि कायद्यानं दिलेली त्याची जात मला मान्य आहे, पण सामाजिकदृष्ट्या ते जातीचे नाहीत ह्या मुद्द्यावरती मी ठाम आहे.
अच्छा.
आणि याचं एक जिवंत मूर्तिमंत तुम्हाला उदाहरण मी सांगू शकतो आता तुम्ही विचारत असाल तर.
अच्छा. म्हणजे काय काय सांगायचं तुम्हाला?
सर असं म्हणतात की ते दलित आहेत, मागासवर्गीय आहेत, मीही मागासवर्गीय आहेत, बरोबर. जर आम्ही मागासवर्गीय दोघंही असू तर ह्या समाज व्यवस्थेमध्ये एक मागासवर्गीय देवळाच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन पूजा करतो आणि दुसरा मागासवर्गीय देवळाच्या बाहेर बसतो, हा विरोधाभास का? याचं उत्तर गडहिंग्लजच्या लोकांनी द्यावं. कारण त्यांच्याच पक्षाचे लोक असे म्हणतात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा पुजारी आहे, मग तुमचा जर उमेदवार पुजारी असेल तर तो दलित कसा, आणि दलित असेल तर पुजारी कसा? या प्रश्नाचे उत्तर त्या पक्षानं आणि गडहिंग्लजच्या लोकांनी द्यावं.
अच्छा.
मी दलित असण्याबद्दल माझं मत नाही आहे आणि त्यांनी दलित असण्याबद्दल माझं मत नाही आहे, कायद्याने दिले मला मान्य आहे, पण सामाजिक दृष्ट्या ते दलित नाहीत ह्या मुद्द्यावरती मी ठाम आहे. आज सुद्धा मी आजही ठाम आहे.
म्हणजे हे तुम्ही या मुद्द्यावर ठाम आहात आणि या मुद्द्याला धरूनच तुम्ही म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलात का?
ते गडहिंग्लजकर ठरवतील. मला संविधानानं हक्क दिलेला आहे, संविधानानं अधिकार दिलेला आहे, मी राज्यशास्त्राचा प्राध्यापक आहे, मी माझ्या मला मिळालेल्या अधिकाराचं पालन करतो,
अच्छा, म्हणजे तुम्हाला जे घटनेनं जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराला बाहेर राहून, अधीन राहून तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात म्हणजे स्वतःचा हक्क, स्वतःचे अधिकार जे अबाधित ठेवण्यासाठी तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उभा आहात.
अधीन राहून. मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. मला कुणाचाही पराभव करायचा नाही, मला फक्त जिंकायचा आहे, जिंकायचा आहे, जिंकायचा आहे म्हणून मी ही निवडणूक लढतोय.
म्हणजे तुम्हाला ठाम विश्वास आहे की जनता तुमच्या पाठीशी आहे.
जनता माझ्या पाठीशी आहे. गडहिंग्लजला जातीयतेचं, धार्मिकतेचं राजकारण आवडत नव्हतं, नाही आणि आवडणार नाही. आणि आम्ही आजपर्यंत समाजामध्ये सामाजिक समता टिकून राहावी म्हणून आम्ही काम या ठिकाणी करतोय. आणि मला सांगायला विशेष आनंद वाटेल की गेल्या दहा वर्षापूर्वी मी स्वतः समता विचारमंच नावाची एक संघटना स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये विद्वान लोक, सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत आणि गडीमध्ये समता प्रस्थापित व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून या नगराध्यक्ष पदावरती माझा दावा होता आणि आज सुद्धा आहे. मला एक गोष्ट खरंच तुम्हाला सांगायची वाटते की या दोन्ही पक्षाचे मला आभार मानावे मानावेसे वाटतात. समजा जर त्या लोकांनी खरंच आमच्या दलित समाजाला न्याय दिला असता तर कदाचित मी ह्या निवडणुकीमध्ये उतरलो सुद्धा नसतो.
बर
पण ह्या लोकांनी आमच्या समाजावरती अन्याय केलेला आहे. जे खरे एस सी जातीचे लोक नाही त्यांना इथे दिलेलं आहे आणि ही लोक गडहिंग्लजकरांना अजिबात आवडलेली नाही. नागरिकांचा एक दोन मिनिटं आपण बाजूला ठेवू, पण त्यांच्या दोन्ही पक्षातील लोकांना हे आवडले नाही. ते खाजगीमध्ये आम्हाला सांगतायत की त्यांनी केलं हे चुकीचं केलं, हे ते लोक सांगतात.
बर
म्हणजे हे कुणालाच पटलेलं नाही. विषय माझ्या उमेदवाराचा नाही आहे, विषय एका जातीला आणि जात समूहाला मिळणाऱ्या प्रतिनिधित्वाचा होता.
बर
आज मला सांगा सर की गेल्या पंचवीस वर्षामध्ये ओपन नगराध्यक्षपद असेल, माझ्या समाजाने कधी मागणी केली का हो? आम्हाला कधी तुम्ही दिलं का हो? आम्हाला तुम्ही तुम्ही म्हणता की तुमचं आरक्षण आहे, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणत असाल आम्हाला मान्य आहे, पण आज आमचं आरक्षण तुम्ही का काढून घेताय? आम्ही काय बिघडलं तुमचं? की गडहिंग्लजची भूमी ही शाहू महाराजांची ओळखली जाते, छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखली जाते, बाबासाहेबांचं नाव घेताय, शाहूंचं नाव घेताय आणि त्या महामानवाने माणसाला जगण्याची संधी मिळावी म्हणून जे आरक्षण निर्माण केलं ते आरक्षण सुद्धा तुम्ही आज काढून घेताय.
म्हणजे एखाद्या उमेदवारामध्ये, नगराध्यक्षामध्ये जे गुण असायला पाहिजे ते गुण तुमच्याकडे आहेत आणि त्यामुळे तुमच्याकडे नागरिकांचा विश्वास आहे असं तुम्हाला वाटतंय.
नक्की सर, पुन्हा आपल्याला थोडंसं पाठीमागे यावं लागेल. आज मला सांगा सर, आपल्याला गडहिंग्लजसारख्या चाळीस हजार लोकांचं प्रतिनिधित्व करायचं, काय तुम्हाला थोडंसं सामाजिक भान असलं पाहिजे. एखादी घटना घडण्यापूर्वी किंवा घडल्यानंतर आपल्याला काय केलं पाहिजे ह्याचं थोडंसं तुम्हाला भान आहे का? त्याचं कारण असं की जोपर्यंत तुम्ही ग्राउंड लेवलला उतरून समाजामध्ये मिसळत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्या गोष्टी कळत नाही. मग आम्ही गडहिंग्लजकरांनी असं समजायचं का की तुम्ही नगराध्यक्ष झाला तर तुम्ही तिथं जाऊन बसणार आणि बाकीच्या लोकांनी तुमच्या नावाची सत्ता उपभोगणार, असं आहे का? मग असं जर करायचं असेल तुमचं तुम्ही रबर स्टॅम्प आहात का? निवडून जाणार तुम्ही दोन्ही उमेदवार, तुम्ही रबर स्टॅम्प आहात का? गडहिंग्लजकरांना रबर स्टॅम्प नको आहे. गडहिंग्लजकरांना बुद्धिवादी, राजकीय ज्ञान असणारा, सामाजिक ज्ञान असणारा, प्रशासकीय ज्ञान असणारा, सामाजिक चळवळ माहीत असणारा असा एक सच्चा, ज्याला सगळ्याचं ज्ञान आहे असा एक माणूस असलेला उमेदवार पाहिजे. आणि मी माझी जात पात धर्म सगळं विसरून माणूस म्हणून माझी उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली.
तुमच्या संघ जो काही मुक्त संवाद केला त्याच्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
आमच्यासाठी छोट्या पक्षाला वेळ दिला त्याबद्दल आर चॅनलच्या आणि तुमच्या मनापासून आभार.